नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे तुरीच्या सोल्याची कचोरी. त्यासाठी आपण आधी त्याला जे लागणारं पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर मी त्याच्यासाठी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी गरम असं तेल करून त्याचं मोहन घातलेलं आहे. छान असं आपल्याला दोन्ही हातानं मस्त असं रगडून घ्यायचं आहे पिठाला. छान झालेलं आहे पीठ. थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. छान अशी खुसखुशीत कचोरी होईल. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. छान असा उंडा मळून तयार झालेला आहे. त्याला एक मी 15 मिनिटासाठी बाजूला ठेवत आहे. कचोरीमध्ये जे आपल्याला सारण घालायचं आहे ते तुरीच्या सोल्याचं आहे. त्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वाटीभर तुरीचे सोले आणि कोथिंबीर छान असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी जिरे टाकून आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे सारण बनवलं होतं ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त असं हिरवे हिरवे मस्त दिसत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी जोपर्यंत माझं सारण बनवून घेत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा कचोरी कशी झाली ते. मी आज पहिल्यांदाच बनवून पाहत आहे अशी कचोरी. त्यासाठी आता मी छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहे. छान अशी कचोरी बनवून घेणार आहे. आपण जे पिठामध्ये जे मोहन टाकलेलं आहे त्यामुळे खूप अशी खुसखुशीत होते. तेलाच्या जागी तुपाचाही वापर केला तरी चालतो.
तुरीच्या सोल्याची असल्यामुळे छान अशी पौष्टिक ही कचोरी बनणार आहे. त्यासाठी मी आता ते पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. त्याच्यामध्ये तेल आणि मैद्याचं मी साठं बनवून घेतलेलं आहे, ते टाकत आहे मध्ये, जेणेकरून एकमेकाला चिटकू नये म्हणून. त्याच्यामुळे आपल्या जे वरच्या सारणाला जे आहे असे लेअर येतील. छान असे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग आता आपण कट करून घेऊयात आणि एक एक छान असे उंडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही केचप किंवा पुदिन्याची चटणी, हिरवी चटणी कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आम्ही जे आहे त्या केचपसोबत खाणार आहोत. छान असे मी गोळे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. एक एक करून आपण आता हे भरून लाटून घ्यायचं आहे. आपण जसा पोळीचा उंडा भरतो त्याप्रमाणे भरून लाटून घ्यायचं आहे. सारणाचा सुगंध फार असं सुगंधित येत आहे. मस्त हिरवं छान छान दिसत आहे. मी उंडा भरताना माझा हात वर गेल्यामुळे कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये. हलक्या हाताने आपल्याला ही जी पुरी आहे आपण बनवलेली ते लाटून घ्यायचं आहे. जास्त प्रेस केलं तर आपलं मधलं सारण जे आहे ते बाहेर निघेल, किंवा दोन्ही हातावर पण प्रेस केलं तरी चालेल, लाटण्याचा न वापर करता. छान अशा माझ्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता मी तळून घेत आहे. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. छान असं वरची बाजू लाल झाली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. अतिशय अशी उत्कृष्ट चवीची ही कचोरी आहे. तुम्ही नक्की करून पहा, काहीतरी वेगळं.
ज्या सीझनमध्ये जे भेटेल त्याचा आनंद तर घेतलाच पाहिजे. त्यामुळेच मग मी आज कचोरी करण्याचा निर्णय घेतला आणि ते छान झाली पण आहे माझी कचोरी. चला तर मग मी आता डिशमध्ये काढून घेत आहे. अतिशय अशी खुसखुशीत कचोरी बनवून तयार झालेली आहे. आहा हा, मस्त. धन्यवाद.